स्वरचित कवितेचं नाव आहे दिशा दावणार का कुणी. सख्ख्या बहिणी झाल्या विहिणी, सख्ख्या बहिणी झाल्या विहिणी, नातं कधी ऐकलंय का कुणी? संस्काराचा अभाव अविचाराचा प्रभाव, संस्काराचा अभाव अविचाराचा प्रभाव, विवेकाला खतपाणी घालणार का कुणी? आधुनिक जमाना आधुनिक विचार, आधुनिक जमाना आधुनिक विचार, स्वार्थापोटी सारा व्यवहार, अधःपतनाला व्यसनात बांधणार का कुणी? नाही परिणामांची पर्वा, नाही विचारांची धुरा, नाही परिणामांची पर्वा, नाही विचारांची धुरा, सुकाणू दिशा तरी दावणार का कुणी, दावणार का कुणी? धन्यवाद.